नमस्कार. ॲग्री सेंट्रलच्या पीक पाण्याची गोष्ट या विशेष कार्यक्रमात सर्व श्रोत्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
नमस्कार श्रोते हो, मी तेजस्विनी.
आणि मी अशोक. पीक पाण्याची गोष्टमध्ये आमचा नेहमीप्रमाणे प्रयत्न असतो की शेती आणि शेतकऱ्यांशी संबंधित जे काही महत्त्वाचे विषय आहेत, नवीन घडामोडी आहेत किंवा उपयुक्त माहिती आहे, ती तुमच्यापर्यंत सोप्या भाषेत पोचवावी.
अगदी. आणि आजचा विषय खरंच खूप महत्वाचा आहे आणि आशादायक आहे.
हो, खास करून महाराष्ट्रातल्या आपल्या हजारो द्राक्षोत्पादक शेतकऱ्यांसाठी तर हा मोठा बदल घडवणारा विषय ठरू शकतो.
आपण बोलणार आहोत भारत आणि ब्रिटन यांच्यात जो मुक्त व्यापार करार म्हणजे FTA आता अंतिम टप्प्यात आला आहे त्याबद्दल.
बरोबर.
कारण द्राक्ष आपल्याला माहितीये महाराष्ट्राच्या कृषी अर्थव्यवस्थेचा आणि विशेषतः निर्यातीचा किती महत्वाचा भाग आहेत.
हो ना, पण वर्षानुवर्षे आपल्या शेतकऱ्यांना आंतरराष्ट्रीय बाजारात माल पाठवताना काही अडथळे येत होते.
खास करून युरोपियन युनियन आणि ब्रिटनमध्ये. आणि यातला सगळ्यात मोठा अडथळा होता तो म्हणजे आयात शुल्क, म्हणजे इम्पोर्ट टॅरिफ.
अगदी. पण आता त्याच आघाडीवर एक चांगली बातमी आहे. या भारत-ब्रिटन करारामुळे ब्रिटनच्या बाजारपेठेतला हा मोठा अडथळा आता दूर झालाय.
हो, म्हणजे ही बाजारपेठ आता आपल्या शेतकऱ्यांसाठी अधिक सोपी झाली आहे असं म्हणायला हरकत नाही.
निश्चितच. म्हणूनच आज आपण जरा खोलात जाऊन बघणार आहोत. हा करार नेमका काय आहे,
त्याचे परिणाम काय असू शकतील, शेतकऱ्यांसाठी संधी काय आहे
आणि सगळ्यात महत्त्वाचं, या संधीचा फायदा घ्यायचा कसा, काय तयारी करायला हवी, या सगळ्यावर बोलूया.
चला तर मग सुरुवात करूया या करारापासूनच. काय आहे हा करार आणि आपल्या द्राक्ष उद्योगावर याचा मुख्य परिणाम काय होईल?
तर सोप्या भाषेत सांगायचं तर मुक्त व्यापार करार म्हणजे काय? दोन देशांमधला व्यापार सोपा करणं.
बरोबर. एकमेकांवरचे आयात शुल्क किंवा इतर व्यापारी बंधनं कमी करणं किंवा काढून टाकणं.
भारत-ब्रिटन करारामुळे बऱ्याच वस्तू आणि सेवांवरचे शुल्क कमी होतील किंवा शून्य होतील.
ज्यामुळे दोन्ही देशातला व्यापार वाढायला मदत होईल.
आणि यात आपल्या द्राक्ष शेतकऱ्यांसाठी चांगली गोष्ट काय आहे? म्हणजे त्यांच्यासाठी नेमकं काय बदलणार आहे?
सगळ्यात महत्वाचं, एकदम डायरेक्ट परिणाम करणारी गोष्ट म्हणजे ब्रिटनमध्ये भारतीय द्राक्षांवर जे आयात शुल्क लागायचं ते आता शून्य होणार आहे.
शून्य.
हो, हे खूप महत्वाचं आहे, कारण आत्तापर्यंत आपल्या द्राक्षांवर ब्रिटनमध्ये साधारण 11 ते 14% इम्पोर्ट ड्युटी होती.
बापरे, 11 ते 14%. हे जर शून्य होणार असेल तर हा तर खूप मोठा फरक आहे.
नक्कीच.
पण मग फक्त दर कमी झाले म्हणजे लगेच मागणी वाढेल का, की याचे आणखी काही परिणाम आहेत?
हा मुद्दा बरोबर आहे. बघा, किंमत कमी होणं हा तर एक फायदा झालाच. म्हणजे आपली द्राक्ष तिथे थेट 11 ते 14 टक्क्यांनी स्वस्त होतील. त्यामुळे तिथे जे आपले स्पर्धक आहेत, म्हणजे दक्षिण आफ्रिका, चिली किंवा युरोपमधले दुसरे देश, त्यांच्याशी स्पर्धा करणं आपल्या निर्यातदारांना खूप सोपं जाईल.
तिथल्या ग्राहकांना भारतीय द्राक्ष जास्त आकर्षक वाटू शकतील.
अच्छा.
पण या पलीकडे पण एक गोष्ट आहे. हा करार म्हणजे काय, तर दोन्ही देशांमधले व्यापारी संबंध वाढतायत, विश्वास वाढतोय याचे संकेत आहेत. आणि याचा फायदा भविष्यात इतर शेतीमालाच्या निर्यातीला पण होऊ शकतो.
म्हणजे ही गोष्ट फक्त द्राक्षांपुरती नाहीये, तर एकंदरीतच एक मोठी संधी आहे.
अगदी.
मग ब्रिटनमधल्या ज्या मोठ्या सुपरमार्केट चेन्स आहेत, म्हणजे टेस्को, ॲस्डा, M&S वगैरे, त्यांच्याकडून मागणी वाढण्याची शक्यता किती आहे? ते फक्त किमतीकडे बघतात की अजून काही बघतात?
इथेच खरी संधी पण आहे आणि आव्हान पण आहे. या मोठ्या चेन्स काय करतात, खूप मोठ्या प्रमाणात खरेदी करतात.
हो.
त्यांचं जाळं मोठं आहे. किंमत चांगली मिळाली तर मागणी नक्कीच वाढू शकते.
पण
पण त्यांच्यासाठी किमतीइतकंच किंबहुना जास्त महत्वाचं काय असतं, तर मालाची quality, regular supply, safety standards आणि वेळेवर डिलिव्हरी.
अच्छा, म्हणजे फक्त दर कमी झाला म्हणून ते लगेच खरेदी करतील असं नाही.
नाही, आपल्याला त्यांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण कराव्या लागतील.
आणि समजा मागणी वाढली तर त्याचा फायदा थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल का? कारण नेहमी ऐकायला मिळतं की फायदा मधले लोकच घेतात.
हा महत्वाचा प्रश्न आहे. मागणी वाढली तर एकूण खप वाढेल आणि चांगला भाव मिळण्याची शक्यता वाढते.
हो.
आंतरराष्ट्रीय बाजारात दरांमध्ये खूप चढउतार असतात. अशा करारांमुळे आणि मोठ्या खरेदीदारांमुळे दरांमध्ये थोडी स्थिरता येऊ शकते.
पण फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला काय करावं लागेल?
त्यासाठी शेतकऱ्यांनी स्वतः किंवा मग शेतकरी उत्पादक कंपन्या म्हणजे एफपीओच्या माध्यमातून थेट निर्यात साखळीशी जोडलं जाणं गरजेचं आहे.
बरं, हे ऐकून थोडं बरं वाटलं. आता जरा महाराष्ट्रावर बोलूया. भारतीय द्राक्ष निर्यात म्हटलं की महाराष्ट्राचं नाव तर येतच.
हो तर.
आम नेमकं किती महत्वाचं आहे या क्षेत्रात, काही आकडेवारी सांगता येईल का?
महाराष्ट्राचं स्थान खूप मोठं आहे. आकडे बघितले की अजून स्पष्ट होईल.
सांगा ना.
आपल्या देशात जेवढं एकूण द्राक्षांचं उत्पादन होतं ना, त्यापैकी जवळपास 70 ते 78%.
70 ते 78%.
हो, एवढं उत्पादन एकट्या महाराष्ट्रात होतं. ही खूप मोठी गोष्ट आहे.
खरेच खूप मोठी. म्हणजे देशाच्या एकूण उत्पादनाचा पाऊण भाग महाराष्ट्राचा आहे. आणि निर्यातीत?
निर्यातीत तर महाराष्ट्राचा वाटा याहून मोठा आहे. मागच्या काही वर्षांचे आकडे बघितले तर भारताच्या एकूण द्राक्ष निर्यातीत महाराष्ट्राचा वाटा साधारणपणे 92 ते 96% राहिलाय.
काय सांगताय? 92 ते 96%? म्हणजे जगात जी भारतीय द्राक्ष जातात ती जवळपास सगळी महाराष्ट्रातून जातात.
हो, जवळपास सगळीच.
अविश्वसनीय. यात मग कोणते जिल्हे आघाडीवर आहेत?
अर्थातच नाशिक जिल्हा. तो तर द्राक्ष उत्पादनाचा आणि निर्यातीचा गड मानला जातो.
भारताची वाईन कॅपिटल म्हणतात त्याला.
अगदी. त्यापाठोपाठ मग सांगली, पुणे, सोलापूर आणि थोडाफार अहमदनगर ह्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर निर्यातक्षम द्राक्ष पिकवली जातात.
म्हणजे या करारामुळे या सगळ्या पट्ट्यातल्या हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात खरंच फरक पडू शकतो.
नक्कीच, आर्थिक सुबत्ता येण्याची मोठी शक्यता आहे.
पण एवढं उत्पादन एकाच राज्यात असण्याचे काही तोटे किंवा आव्हानं पण असतील ना, म्हणजे हवामान बदल किंवा रोगराई वगैरे?
निश्चितच आहेत. एकाच जागी जास्त उत्पादन घेतलं की आव्हानं येतातच. हवामानात बदल झाला, अवकाळी पाऊस आला, गारपीट झाली तर त्याचा फटका एकदम मोठ्या भागाला बसतो किंवा एखादा रोग आला, कीड आली तर ती पण वेगाने पसरते.
मग यावर उपाय काय?
त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी उत्पादन घेणं, हवामानाला जुळवून घेणारं तंत्रज्ञान वापरणं आणि पीक विम्यासारख्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात.
हे झालं आकडेवारी आणि एकूण परिस्थितीबद्दल. पण जे शेतकरी प्रत्यक्ष शेतात राबतात त्यांच्यापर्यंत ही बातमी पोचल्यावर काय प्रतिक्रिया आहे? काय वाटतंय त्यांना?
हो, त्यांचं मत महत्वाचं आहे. एक उदाहरण देतो. देहात नावाची एक मोठी कृषी टेक कंपनी आहे. त्यांच्या मालकीची फ्रेश ड्रॉप म्हणून कंपनी आहे.
हो, ऐकलं ना.
ही कंपनी ब्रिटनला द्राक्ष निर्यात करणाऱ्या मोठ्या कंपन्यांपैकी एक आहे. तर त्यांच्याशी जोडलेल्या नाशिकचा एका प्रगतिशील शेतकऱ्याने आपलं मत सांगितलं.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले की आत्तापर्यंत 11-14% ड्युटीमुळे आमची द्राक्ष ब्रिटनमध्ये महाग पडायची. दुसऱ्या देशांशी स्पर्धा करणं खूप अवघड होतं. आता हा करार झाला आणि ड्युटी शून्य झाली तर आम्हाला नक्कीच चांगला दर मिळेल. आमचा माल जास्त विकला जाईल अशी आशा आहे.
म्हणजे त्यांना पण वाटतंय की फायदा होईल.
हो, आणि ते असंही म्हणाले की यामुळे आम्हाला पण नवीन टेक्नॉलॉजी वापरायला, क्वालिटी सुधारायला अजून प्रोत्साहन मिळेल.
म्हणजे शेतकऱ्यांमध्ये एक सकारात्मक वातावरण आहे, पण त्यांच्यासमोर फक्त शुल्काचं आव्हान नसेल, दुसरी आव्हानं पण असतील ना, म्हणजे वाढलेल्या मागणीसाठी तयारी वगैरे?
नक्कीच आहेत. आशा आहे, पण काही चिंता आणि आव्हानं पण आहेत. समजा ब्रिटनमधून मागणी अचानक वाढली तर तेवढा चांगल्या प्रतीचा माल पुरवण्यासाठी आपली तयारी आहे का? म्हणजे कोल्ड स्टोरेजची सोय, पॅकहाऊस, वाहतूक या सगळ्या गोष्टी.
आणि तुम्ही मगाशी म्हणालात तसं ब्रिटनच्या सुपरमार्केटचे क्वालिटी आणि सेफ्टीचे नियम खूप कडक असतात.
हो, ते पाळणं हे सुद्धा एक मोठं आव्हान आहे.
इथेच आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येतो. संधी आहे हे नक्की, पण ती आपोआप मिळणार नाही.
बरोबर.
मग या संधीचं सोनं करण्यासाठी शेतकऱ्यांनी, निर्यातदारांनी, सरकारी यंत्रणांनी काय तयारी करायला हवी? तज्ज्ञ काय सांगतात?
अगदी योग्य प्रश्न. तज्ज्ञांच्या मते या संधीचा पूर्ण फायदा घेण्यासाठी काही गोष्टींवर लगेच काम सुरू करणं गरजेचं आहे. करार झाला म्हणजे सगळं झालं असं नाही.
कोणत्या आहेत त्या गोष्टी? जरा सविस्तर सांगा.
सगळ्यात पहिलं आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे गुणवत्ता, क्वालिटी.
गुणवत्ता.
आंतरराष्ट्रीय बाजारात आणि त्यातही ब्रिटनसारख्या बाजारपेठेत क्वालिटीमध्ये अजिबात तडजोड चालत नाही.
यात मग द्राक्षाचा आकार, रंग, गोडी, ताजेपणा हे तर आलंच, पण सगळ्यात महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा असतो तो म्हणजे कीटकनाशकांचे अवशेष, पेस्टिसाइड रेसिड्यूज.
हा मुद्दा नेहमीच ऐकायला मिळतो, पेस्टिसाइड रेसिड्यूज. याचं नेमकं महत्त्व काय आणि ब्रिटनचे नियम किती कडक आहेत?
याचं महत्त्व खूप जास्त आहे. ब्रिटन आणि युरोपियन युनियनमध्ये फळभाज्यांमध्ये कीटकनाशकांचे किती अवशेष चालतील, ज्याला MRLs, maximum residue limits म्हणतात, याचे नियम खूप कडक आहेत.
कशासाठी?
ग्राहकांच्या आरोग्याच्या सुरक्षेसाठी. जर आपल्या द्राक्षांमध्ये या मर्यादेपेक्षा जास्त अवशेष सापडले तर पूर्ण कंटेनर रिजेक्ट होतो.
तर
शेतकऱ्याचं, निर्यातदाराचं मोठं नुकसान होतं आणि आपल्या देशाची इमेज पण खराब होते.
बापरे.
मग काय करायला हवं? त्यामुळे सुरक्षित, शिफारस केलेली कीटकनाशकं योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी वापरणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे फक्त पीक घेणं नाही, तर ते सुरक्षित आणि आंतरराष्ट्रीय नियमानुसार घेणं महत्वाचं आहे. बरं, तुम्ही GAP, good agricultural practices बद्दल काही सांगाल का?
हो, GAP म्हणजे गुड ॲग्रिकल्चरल प्रॅक्टिसेस. हे प्रमाणपत्र आता फक्त ऑप्शनल राहिलेलं नाहीये. अनेक आंतरराष्ट्रीय खरेदीदारांसाठी ती आता एक अटच झाली आहे. GAP म्हणजे काय, तर तुम्ही शेती करताना चांगल्या पद्धती वापरता.
म्हणजे?
म्हणजे जमिनीची, पाण्याची काळजी घेता, कामगारांच्या सुरक्षेची काळजी घेता आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही जे उत्पादन घेतलंय ते कुठून आलंय, कसं आलंय याची नोंद ठेवता, ट्रेसेबिलिटी. या प्रमाणपत्राने खरेदीदाराला विश्वास मिळतो की माल सुरक्षित आहे आणि जबाबदारीने पिकवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी GAP प्रमाणपत्र मिळवण्यावर भर दिला पाहिजे.
म्हणजे गुणवत्ता, कीटकनाशकांचे अवशेष, MRLs आणि GAP प्रमाणपत्र हे मुद्दे महत्वाचे आहेत. याबरोबर पॅकेजिंग आणि वाहतुकीचं काय?
द्राक्ष नाशवंत आहेत, त्यामुळे शेतापासून ग्राहकापर्यंत ती ताजी आणि चांगली पोहोचायला हवी. यासाठी पॅकेजिंग आकर्षक, मजबूत आणि आता तर पर्यावरणपूरक पण हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोल्ड चेन.
Cold chain.
म्हणजे शेतात प्री कूलिंग करणं, पॅकहाऊसमध्ये व्यवस्थित ठेवणं, रेफ्रिजरेटेड कंटेनरमधून वाहतूक करणं, ही सगळी साखळी योग्य तापमानावर टिकवून ठेवावी लागते. यात थोडा पण निष्काळजीपणा चालत नाही.
म्हणजे शेतकऱ्यांनी आता फक्त उत्पादन नाही, तर क्वालिटी मॅनेजमेंट आणि लॉजिस्टिक्सकडे पण लक्ष द्यायला हवं. यात FPO म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्या काय करू शकतात?
FPOची भूमिका इथे खूप महत्वाची ठरू शकते, कारण एकटा शेतकरी कदाचित GAP घेणं, कोल्ड स्टोरेज उभं करणं किंवा थेट निर्यातदारांशी बोलणं हे सगळं करू शकणार नाही. पण शेतकरी एकत्र आले, FPO तयार केली, तर ते मिळून संसाधनं उभी करू शकतात, चांगल्या दरात खतं, औषधं घेऊ शकतात, माल एकत्र करून मोठ्या खरेदीदारांशी किंवा निर्यातदारांशी बोलणी करू शकतात.
शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांची ताकद वाढवू शकतात. हे झालं आपल्या तयारीबद्दल. पण आपले स्पर्धक पण आहेत ना? दक्षिण आफ्रिका, चिली सारखे देश ब्रिटनमध्ये आधीपासूनच आहेत.
हो, स्पर्धा नक्कीच तीव्र असणार आहे. दक्षिण आफ्रिका, चिली यांचा ब्रिटनशी जुना संबंध आहे. त्यांच्याकडे निर्यातीचा मोठा अनुभव आहे, लॉजिस्टिक्स नेटवर्क तयार आहे. काहींना तर आधीपासूनच शुल्कात सवलत मिळत असेल. त्यामुळे आपल्याला फक्त किमतीत नाही तर क्वालिटी, रेग्युलर सप्लाय, विश्वासार्हता या सगळ्या बाबतीत त्यांच्याशी स्पर्धा करावी लागेल.
मग कसं करायचं?
आपल्याला आपल्या द्राक्षांचं कदाचित वेगळं ब्रँडिंग करावं लागेल. विशिष्ट वाणांवर किंवा विशिष्ट क्वालिटीवर फोकस करावं लागेल.
आणि शुल्काशिवाय दुसरे अडथळे असू शकतात का? म्हणजे ज्याला नॉन टॅरिफ बॅरियर्स म्हणतात, किचकट कागदपत्र किंवा तपासण्या वगैरे.
हो, ते पण एक आव्हान असू शकतं. यात फायटोसॅनिटरी नियम येतात, म्हणजे वनस्पतींच्या आरोग्याबद्दलचे नियम. कीटकनाशकांच्या अवशेषांची कडक तपासणी, पॅकेजिंग लेबलिंगचे खास नियम, अशा गोष्टी येतात. शुल्क शून्य झालं तरी हे नियम पाळावेच लागतात.
म्हणजे याची पण माहिती आणि तयारी हवी.
हो, शेतकऱ्यांपासून निर्यातदारांपर्यंत सगळ्यांना याची अचूक माहिती हवी आणि त्यानुसार काम करावं लागेल.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की भारत-ब्रिटन मुक्त व्यापार करार हा आपल्या द्राक्ष उत्पादकांसाठी नक्कीच एक मोठी संधी आहे.
हो, संधी खूप मोठी आहे. 11 ते 14% आयात शुल्क शून्य होणं हे खूप मोठं प्रोत्साहन आहे.
ब्रिटनची बाजारपेठ मोठी आहे, खरेदी करण्याची ताकद आहे, मागणी वाढून चांगला स्थिर भाव मिळण्याची शक्यता आहे.
अगदी. याचा थेट फायदा हजारो शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी होऊ शकतो. महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते.
पण त्याचवेळी हे यश फक्त करारावर अवलंबून नाही.
नाही, बिलकुल नाही. ही संधी प्रत्यक्षात आणायला खूप कष्ट आणि नियोजन लागणार आहे.
म्हणजे काय करायला हवं थोडक्यात?
थोडक्यात सांगायचं तर क्वालिटीवर फोकस, विशेषतः MRL आणि GAP सारखे आंतरराष्ट्रीय नियम. यात कोणतीही तडजोड नाही. कोल्ड चेन आणि लॉजिस्टिक्स मजबूत करणं, शेतकऱ्यांनी आणि FPOजनी अधिक व्यावसायिक दृष्टिकोन ठेवणं.
आणि बाजाराची मागणी समजून घेणं.
बरोबर. मागणीनुसार उत्पादन आणि पुरवठ्याचं नियोजन करणं. हे सगळं जमलं तर आपली महाराष्ट्रीयन द्राक्ष ब्रिटनच्या बाजारात नक्कीच आपलं नाव कमावतील.
म्हणजे ही संधी एका परीक्षेसारखी आहे. फक्त पास नाही व्हायचंय, तर चांगल्या मार्कांनी पास व्हायचंय.
अगदी बरोबर.
एक विचार येतोय मनात की जर आपण ब्रिटनसारख्या कडक मार्केटचे नियम पाळू शकलो, तर हा अनुभव आपल्याला जगातल्या इतर चांगल्या मार्केटमध्ये पण उपयोगी पडेल का?
हा खूप महत्वाचा आणि सकारात्मक विचार आहे. ब्रिटनचे मानकं पूर्ण करणं म्हणजे एक प्रकारे जागतिक पातळी गाठणं. एकदा ही क्षमता आपल्यात आली की मग जपान, कोरिया, कॅनडा किंवा युरोपियन युनियनमधले दुसरे देश आहेत, त्यांच्या बाजारात पण प्रवेश करणं सोपं होऊ शकतं. त्यामुळे या FTAकडे फक्त ब्रिटनच्या बाजारापुरतं न बघता आपल्या एकूण कृषी निर्यातीला एका नव्या लेव्हलवर नेण्याची संधी म्हणून बघायला हवं.
वाह, खूपच छान आणि सविस्तर चर्चा झाली. मला वाटतं आपल्या श्रोत्यांना, विशेषतः द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना यातून नक्कीच दिशा मिळाली असेल. संधी काय आहे आणि आव्हानं काय आहेत हे स्पष्ट झालं असेल.
हो, आणि ही फक्त सुरुवात आहे. याचा फायदा घ्यायला सतत प्रयत्न आणि योग्य नियोजन गरजेचं आहे.
असेच शेती आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे विषय घेऊन येत राहू. तेव्हा पीक पाण्याची गोष्ट नक्की ऐकत राहा.
आणि हो, जर तुम्हाला आमचे विषय आवडत असतील, शेतीतले नवीन ट्रेंड्स, टेक्नॉलॉजी आणि शेतकऱ्यांसाठीच्या योजनांबद्दल नियमित माहिती हवी असेल, तर ॲग्री सेंट्रलच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे आमचा प्रत्येक नवीन भाग तुमच्यापर्यंत लगेच पोचेल.
पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.
धन्यवाद.